नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले स्त्री शिक्षणाची ज्योत या विषयावर सुंदर व सोपा निबंध तीनशे शब्दांचा. भारतीय समाजाच्या इतिहासात तीन जानेवारी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी स्त्री शिक्षणाची जननी, समाजसुधारक, कवयित्री आणि थोर शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. सावित्रीबाई फुले यांनी आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा आणि अन्याय दूर करण्यासाठी समर्पित केला. त्या काळात स्त्री शिक्षणाला विरोध होता. मुलींनी शिकणे म्हणजे पाप समजले जात होते. अशा कठीण परिस्थितीत सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा मार्ग स्वीकारला. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिक्षण घेतले आणि भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका होण्याचा मान मिळवला. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. ही घटना भारतीय स्त्री शिक्षणाच्या इतिहासातील एक सुवर्णक्षण ठरली. सावित्रीबाई फुले यांना समाजाकडून खूप विरोध सहन करावा लागला. शाळेत जाताना लोक त्यांच्यावर दगड, शेण फेकत असत, अपशब्द बोलत असत, तरीही त्या डगमगल्या नाहीत.
शिक्षण हेच समाज परिवर्तनाचे खरे साधन आहे, या विचारावर त्या ठाम राहिल्या. त्यांनी मुलींसोबतच दलित, शोषित आणि वंचित वर्गासाठीही शिक्षणाची दारे उघडली. त्या केवळ शिक्षिका नव्हत्या, तर उत्तम कवयित्री आणि समाजसुधारकही होत्या. काव्यफुले आणि बावनकशी सुबोध रत्नाकर ही त्यांची प्रसिद्ध काव्यसंग्रह आहेत. त्यांच्या कवितांमधून स्त्री स्वाभिमान, शिक्षणाचे महत्त्व आणि सामाजिक अन्यायाविरोधातील आवाज स्पष्टपणे दिसतो. विधवा महिलांसाठी त्यांनी आश्रयगृह सुरू केले आणि बालहत्या प्रतिबंधासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगची साथ पसरली असताना सावित्रीबाई फुले यांनी स्वतः आजारी लोकांची सेवा केली. प्लेगग्रस्त बालकाला वाचवताना त्यांना संसर्ग झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. परंतु त्यांचे विचार आणि कार्य आजही जिवंत आहेत. आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन स्त्री शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी दाखवलेला शिक्षणाचा मार्ग आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. सावित्रीबाई फुले म्हणजे ज्ञानाची ज्योत, धैर्याची मूर्ती आणि सामाजिक परिवर्तनाची खरी शिल्पकार आहेत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.